असं म्हणजे त्या दिवशी आरोपीला शोधण्यासाठी तुम्ही हॉटेल बाहेर धावत गेला, मग तो सापडला?
हो. नाही हो.
त्यानंतर तुम्ही बँकेत जाऊन बँकेच्या खात्यातल्या तुमच्या पैशांची आणि डिपॉझिट वॉल्टमधल्या तुमच्या आईच्या दागिन्यांची चौकशी केली.
ताबडतोब.
मग काय आढळलं?
डिपॉझिट वॉल्टमध्ये ठेवलेले माझ्या आईचे दागिने आणि खात्यातले पन्नास हजार रुपये सकाळीच माझ्या खोट्या सह्या करून काढून नेले की हो यांनी.
त्यानंतर तुम्ही पोलिसांकडे जाऊन तक्रार नोंदवली.
हो.
तेव्हा आपण अशोक परांजपे नावाचे एक नेव्हीमधले बडे अधिकारी आहोत असं भासवून ज्याने तुमच्याशी फसवणुकीने लग्न केलं, तुमच्या खात्यातले पैसे आणि तुमच्या आईचे डिपॉझिट वॉल्टमधले दागिने ज्याने खोट्या सह्या करून लुबाडली, तसंच आपण अशोक परांजपे याचे थोरले बंधू दिवाकर दातार असून म्हैसूर राज्यातल्या पॉलिटिकल खात्यातले एक बडे अधिकारी आहोत असं भासवून जो तुमच्या डोळ्यादेखत बोल बोल म्हणता पळून गेला तोच हा आरोपी आहे, याबद्दल खात्री आहे तुमची?
होय. ज्याने माझ्या शरीराची, अब्रूची, संसाराची आणि सर्वस्वाची राख रांगोळी करून मला अशी रस्त्यावर आणून टाकली, तोच हा अशोक परांजपे आणि तोच हा दिवाकर दातार.
That's all your honour.
उलट तपासणी.
ज्याच्याशी तुम्ही लग्न लावलं तो कॅप्टन अशोक परांजपे मीच आहे असा तुमचा तर्क आहे.
नुसता तर्क नाही, खात्री आहे की हो.
त्याबद्दल तुमच्याजवळ याच्याशिवाय काही पुरावा आहे का?
अरे यो पुरावा?
हो?
कसला पुरावा?
ओ पुरावा कसला असतो प्रमिलाबाई? तुम्ही एवढ्या चांगल्या शिकल्या सवरलेल्या आणि पुरावा कसला असतो म्हणून मलाच विचारता?
पण कसला हवा पुरावा?
कसलाही काही. तुम्ही जे एवढ्या खात्रीलायक म्हणता की मी अशोक परांजपे आहे हे दर्शवणारा काही तुमच्याजवळ आधार आहे का?
ज्या माणसाजवळ सतत दोन अडीच महिने मी पत्नी म्हणून राहिले, इतक्या जवळून ज्याला रात्रंदिवस पाहिले, ज्याच्याशी तासन तास गप्पा मारल्या, त्याचा चेहरा आणि आवाज मी ओळखू शकणार नाही असे वाटते का?
हा बर, हा अगदी बरोबर. म्हणजे तुमचे डोळे आणि तुमचेच कान याच्याशिवाय मी अशोक परांजपे आहे हे दाखवणारी एकही गोष्ट तुमच्याजवळ नाही. प्रेमिलाबाई, तुमच्या डोळ्यांवर आणि कानांवर तुमचा जो हा भयंकर असा जो विश्वास आहे ना, तो कसा अनाठाई आहे हे दाखवण्यासाठी मी आता तुम्हाला असं विचारतो की कॅप्टन अशोक परांजपे याचं सोंग घेऊन हा दिवाकर दातार तुमच्या डोळ्या देखत बोल बोल म्हणता पळून गेला, त्यावेळेला तुमच्या या डोळ्याने आणि कानाने तुम्हाला कसा हो दगा दिला?
अशोकला पकडण्यासाठी पोलीस वॉरंट घेऊन आलेले पाहून माझ्या मनाला जबरदस्त धक्का बसल्यामुळे अशोक हेच दिवाकर दातार आहेत असे जरी मला त्यावेळी वाटले होते ना, तरी तसे मी बोलू शकले नाही बघा.
हा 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 पण प्रमिलाबाई, अशोक परांजप्यांनी तर तुमच्या सर्वस्वाचा नाश केलेला आहे असं तुम्ही म्हणता, बरोबर की नाही?
हो
म्हणजे त्या वेळेपेक्षा कितीतरी जबरदस्त धक्का आत्ता तुमच्या मनाला बसलेला आहे, बरोबर ना?
हो,
म्हणजे याच्या या जबरदस्त धक्क्यामुळे तुमच्या मनाचा तोल सध्या ढळलेला आहे.
काही अंशी.
काही अंशी काय? अहो मी म्हणतो सर्व अंशी. ओ ज्याने तुमच्या सुखाची, संसाराची, शरीराची, प्रेमाची, अब्रूची राख रांगोळी केली आणि तुमच्या स्वतः आई आणि बापांनी ठेवलेल्या पैशांचा आणि दाग दागिन्यांचा अपहार झाल्यामुळे आज तुम्ही आज कंगालापेक्षाही कंगाल झालेले आहेत. अशा मानसिक अवस्थेमध्ये माणसाचं डोकं ठिकाणावर राहणं शक्य आहे का? आहे का शक्य? अशा परिस्थितीत या मरण यातना भोगण्यापेक्षा आपण मरून गेलेलं बरं असा विचार तुमच्या मनात येतो की नाही?
अय्यो, तसा विचार येऊन उपयोग काय म्हणते मी.
ओ तो तो प्रश्न निराळा हो, पण असा विचार येतो ना तुमच्या मनात, येतो ना तुमच्या मनात, मग मी तेच म्हणतोय मी.
हो हो, येतो.
म्हणून तुमचे डोके ठिकाणावर नाही हे उघड आहे. अशोक परांजप्यांच्या बद्दल पोलिसांनी काहीतरी तुमचा ग्रह करून दिल्यामुळे म्हणा किंवा परांजप्यांच्या आणि माझ्या चेहऱ्यामध्ये काही साम्य आढळल्यामुळे म्हणा, मीच अशोक परांजपे आहे अशी खोटी तोहमत तुम्ही माझ्यावर घेता.
मुळीच नाही, तुम्हीच अशोक परांजपे आहात.
मग प्रमिलाबाई, मी आता तुमच्यावर उघड उघड असा आरोप आरोप करतो की अशोक परांजप्यांशी तुमच्याशी मुळी लग्न लागलंच नाही.
अय्यो, म्हणजे काय?
म्हणजे हे की तुम्ही जे म्हणता अशोक परांजप्यांशी माझं लग्न लागलं, हे सपशेल खोटं आहे.
नाही, मुळीच नाही.
अहो मुळीच नाही असं म्हणून कसं चालेल प्रमिलाबाई? तुमचं त्याच्याशी लग्न लागलं याबद्दल तुमच्याजवळ काही पुरावा आहे का?
पुरावा?
हो हा, म्हणजे तुमचं दोघांचं लग्न लागलं त्या लग्नाची एखादी आमंत्रण पत्रिका,
अय्यो, पत्रिका,
हा हा लग्नामध्ये तुमचा दोघांचा एकत्र काढलेला फोटो, हो बोला बोला.
फोटो?
अहो तुम्ही दोघांनी एकमेकांना लिहिलेलं पत्र किंवा चिठी,
अय्यो, पत्र किंवा चिठी
हा काय आहे त्याच्यात तुमच्याजवळ?
माझ्याजवळ तसे काही नाही हो.
त्यांच्याजवळ तसं काही नाही हो.
प्रमिलाबाई, दिवाकर अशोक परांजपेनी तुमच्या लग्नामध्ये तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधलेलं असेलच.
हो.
कुठं आहे ते? हा म्हणजे साहेबांना दाखवा.
अशोकने माझा सत्यानाश केला समजल्यानंतर गळ्यातून काढून तोडून फेकून दिले की हो मी ते.
ते तुटलेलं मंगळसूत्र तरी साहेबांना दाखवाल काय हो?
नाही हो,
त्यातला एखादा फुटका मणी बिणी का हो?
नाही हो.
तुम्ही दोघांनी लग्नात काढलेला एखादा फोटो.
अय्यो फोटो, तसा फोटो आम्ही कधी काढलाच नाही बघा.
हा का लग्नात काढतात ना तुमच्यात फोटो?
होय हो, पण पण त्यांनी म्हटले आपण इतक्या जवळून रात्रंदिवस एकमेकांना बघतो तर इतक्यातच फोटोची जरुरी काय म्हणतो मी.
का हो मग? तेव्हा प्रमिलाबाई, तुमचं लग्न लागलं या संदर्भातला एकही पुरावा म्हणजे एखादी वस्तू म्हणा किंवा एखादी व्यक्ती म्हणा, म्हणजे तुमच्या स्वतःखेरीज तुम्ही आज कोर्टासमोर उभी करू शकत नाही.
ज्याने आमचे लग्न लावले ना तो कानडी पुरोहित आहे की हो साक्षीदार.
हा हो हो हो, तो कानडी पुरोहित लग्नाला असलाच पाहिजे. मी त्याला विसरूनच गेलो. मग त्याचं नाव आणि पत्ता तर अगदी सहज तुम्ही सांगू शकाल.
नाही हो, त्याची माहिती अशोकला आहे बघा, मला नाही.
का हो? हे झालंच की हो मग, म्हणजे संपलंच सगळं. म्हणजे प्रमिलाबाई, मी तुम्हाला असं सांगतो की कुणातरी भामट्याच्या नादाला लागून तुम्ही आपल्या सर्वस्वाचं वाटोळं लावून घेतलेलं आहे आणि त्याचा सूड कोणावर तरी उगवायचा म्हणून मी तुमचा नवरा अशोक परांजपे आहे अशी खोटी तोहमत तुम्ही माझ्यावर घेता. हे खरं आहे की नाही?
नाही नाही नाही, तुम्हीच अशोक परांजपे आहात. माझ्यासारख्या एका अजाण मुलीला फसवून तिचा सत्यानाश केलात. तुमचे कधीही कल्याण होणार नाही, किडे पडून मराल तुम्ही.
बाई बाई, तुम्ही कितीही तळतळाट केला तरी तो मी नव्हे.
नेक्स्ट.
चंद्राबाई चित्राव.
बाई बाई
बाई.
चंद्राबाई चित्राव.
चंद्राबाई चित्राव, चंद्राबाई चित्राव हाजीर आहे. चंद्राबाई चित्राव.
चांडाळा, वाटोळ वाटोळ होईल तुझं.
या गीतेवर हात ठेवून म्हणा, देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
देवाशपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
आपलं नाव?
चंद्राबाई चित्राव.
नाव काय म्हणालात बाई तुमचं?
चंद्राबाई चित्राव.
चंद्राबाई चित्राव. राहणाऱ्या कुठल्या?
श्री क्षेत्र माहुली.
हम्म, काय करता आपण?
आम्ही मुरलीधराच्या मंदिराचे वंशपरंपरागत पुजारी आहोत.
म्हणजे तुमच्या मंदिराचं उत्पन्न चांगलं असेल नाही?
यजमान असेपर्यंत चांगलं होतं, पण ते गेल्यानंतर आमची परिस्थिती फार वाईट झाली.
हम्म. मला सांगा, तुम्ही आरोपीला ओळखता?
चांगलाच.
कुठल्या नावानं?
राधेश्याम महाराज.
Radheshyam Maharaj. This is the fifth introduct your honour, Radheshyam Maharaj. मला सांगा चंद्राबाई, हे जे राधेश्याम महाराज आहेत तुम्ही म्हणता, ते तुमच्या इथे येण्यापूर्वी आधी कोण होते, कुठे होते, याची तुम्ही किंवा तुमच्या गावातले कोणी चौकशी केली होती काय?
तशी चौकशी करण्याची कोणाला जरुरीच वाटली नाही, कारण माहुलीला ते येण्यापूर्वीच त्यांनी केलेल्या नाना तऱ्हेच्या चमत्कारांच्या इतक्या बातम्या माहुलीकरांच्या कानावर येऊन थडकल्या होत्या की पहिल्या दिवशी यांना पाहायला अर्ध गाव आमच्या मंदिरासमोर जमा झालं होतं.
का हो? काय सांगता? पण मला सांगा, हे जे बुवा का महाराज जे कोणी आहे, त्यांनी माहुलीमध्ये येऊन जो थेट तुमच्याच मंदिरात मुक्काम ठोकला असं तुम्ही म्हणता, त्याचं काय बरं कारण?
सांगते ना साहेब, ते स्वतःला भगवान श्रीकृष्णाचा अवतार समजत असत
भगवान श्रीकृष्णाचा अवतार मिलॉर्ड, भगवान श्रीकृष्णाचा अवतार.
आणि माहुलीला श्रीकृष्णाचे म्हणजे मुरलीधराचे मंदिर फक्त आमचेच होते. तेव्हा हे महाशय दुसरीकडे कुठे जाणार? आमच्याच मुरलीधराच्या मंदिरात सहा महिने यांचा मुक्काम होता.
तुमच्या मुरलीधराच्या मंदिरात यांचा सहा महिने मुक्काम होता असं आता तुम्ही म्हणाला.
भज भजन आणि प्रवचन बोलते ना ती, तेव्हा ब्लॅकआउट आहे.
हो,
तुमच्या मुरलीधराच्या मंदिरात यांचा सहा महिने मुक्काम होता असं आता तुम्ही म्हणाला.
बरोबर.
या सहा महिन्यात त्यांचा सर्वसाधारण दिनक्रम कसा असायचा?
सकाळ संध्याकाळ यांचं आपलं भजन आणि प्रवचन, भजन आणि प्रवचन.
नाचणकर, नाचणकर.
ते मग बघ.